Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अतिक्रमित रस्ता मोकळा करण्यासाठी जिल्हा परिषदेसमोर बेमुदत उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरू. चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांच्यासह ग्रामस्थांचे आंदोलन. प्राण गेले तरी चालेल, परंतु ग्रामस्थांना न्याय मिळाल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही. पालकमंत्र्यांना जनतेचे प्रश्न सोडवता येत नसेल तर तुम्हाला ध्वजारोहणाचा देखील नैतिक अधिकार नाही: शरद पवार. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील या गावातील साईनगरमधील साई मंदिर ते पिंपळा रस्त्यावर बेकायदेशीर अतिक्रमण केल्याबाबत काल सकाळी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार व ग्रामस्थांच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात झाली. यात काल कुठलाही तोडगा निघाला नसून आज दुसरा दिवस उजाडला तरी देखील चिचोंडी पाटील ग्रामस्थ व सरपंचांचे आमरण उपोषण सुरू आहे. यावर अधिकारी प्रशासन काय तोडगा काढणार असे ग्रामस्थ विचारत आहेत. सरपंच शरद पवार म्हणाले की जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्ह्याचे पालकत्व घेतले आहे. त्यांच्या जबाबदारीनुसार त्यांनी चिचोंडी पाटील ग्रामस्थांचे प्रश्न सोडवावे व ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा. जर त्यांच्याकडूनही होत नसेल तर प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय, शासकीय कार्यालयामध्ये ते पालकमंत्री म्हणून ध्वजारोहण करतात. ते ध्वजारोहण करायचा त्यांचा कुठलाच नैतिक अधिकार, हक्क राहत नाही जर त्यांना जनतेचे प्रश्न सोडवता येत नसेल, असे सरपंच पवार म्हणाले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अहिल्याबाई होळकर, शहीद भगतसिंग यांना वंदन करून आज चिचोंडी पाटील येथील रस्त्यावर, साईनगरमधील रस्त्यावर ताबा मारलेल्या बाबत कालपासून आम्ही जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषण केलं. आज या ठिकाणी दुसरा दिवस आणि कालसुद्धा प्रशासनाने याच्यावर काही तोडगा काढला नाही. आणि मी या सर्व ग्रामस्थ आणि पदाधिकारी यांच्या वतीने सांगतो की काल जो आमचा आमरण उपोषणाचा पहिला दिवस सुरू झाला, आम्हाला अपेक्षा होती की आमच्याकडे एवढे ठोस पुरावेसुद्धा असूनसुद्धा प्रशासनाने संबंधितावर काही कार्यवाही नाही केली. जो रस्ता अडवलेला आहे त्या ठिकाणावर विद्यार्थी, शेतकरी, ग्रामस्थ बाजारात, शेतात आणि शाळेत जातात, तो रस्तासुद्धा या ठिकाणी अडवलेला आहे, तो खुला करून दिला नाही. अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा आम्हाला न्याय मिळाला नाही. या उद्या सव्वीस जानेवारी आणि जिल्ह्याचे ज्यांना जे पालक आहेत, ज्यांच्याकडे पालकत्व पालकमंत्री आहेत, त्यांना मी या निमित्ताने सांगतो की आपल्याला व आपल्या जिल्ह्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील जे ग्रामस्थ आहेत ते जर सुरक्षित नाहीत, त्यांना न्याय मिळत नसेल तर आपल्याला या ठिकाणी उद्या शासकीय ध्वजारोहण करण्याचा नैतिक अधिकार आहे का?
मला या या सर्व इतक्या गंभीर प्रश्न या ताबेमारीमुळं असा प्रश्न पडतो की उद्या जे आपण शासकीय कार्यालयात ध्वजारोहण करणार आहोत हे खरंच नैतिकतेला धरून आहे का? त्याच्यामुळं जिल्ह्यातील ग्रामस्थ, जिल्ह्यातील नागरिक या ठिकाणी सुरक्षित नाहीत, त्यांना न्याय मिळत नाही. त्याच्यामुळं आपण उद्या जर न्याय मिळाला नाही तर ध्वजारोहण करू नये अशी मी या ठिकाणी चिचोंडी पाटील ग्रामस्थ पदाधिकाऱ्यांच्या वतीने प्रशासनाला त्याचबरोबर पालकमंत्र्यांना या ठिकाणी इशारा देतो. धन्यवाद.
भारती शिवाजी थापे. मला असं न्याय पाहिजे, कारण मी घर बांधायला काढलं त्यावेळेस हे लोक सगळे भद्रेचे सारे लोक मला आडे पडले. माझे चार कॉलम त्यांनी अं, पाडले अतिक्रममध्ये आणि माझा अतिक्रममध्ये नाहीच आहे. आणि रात्री बी हे आमचं हे सगळं पाहून तिथं दगड आणून टाकले. हे कोणी टाकले हे माहिती नाही. आणि जाता येताना दम देतात. आणि माझं दुकान टाकलेलं सुद्धा माझं दुकान बंद पडलंय माणसाने आडवं केल्यामुळं सगळं. माझ्या घराच्या टायमाला मी गज टाकले होते तर मला म्हणले, ते म्हातारा म्हणला गज टाक काढले तर हाय, नाही तर मी तुझ्यावर पोलीस कंप्लेंट करीन. हे पण बोललेलं होतं. म्हणलं मी आत्महत्या करीन तर मला म्हणला कर आत्महत्या. एवढं सुद्धा झालेलं. आणि सगळे सरपंच तलाठी ते सगळे होते त्या टायमाला.
द्वारकाबाई नागनाथ जाधव मी बोलते की आम्हाला साई मंदिरासाठी कुठं बाजारात बाहेर जाणे येण्यासाठी आम्हाला अडचण आहे, थोडा रस्ता द्यावा. आमचे मुलं शाळेत येते जाते, लहान लहान आहेत. उद्या पावसा पाण्याची आमची मुलांना लागलं पडलं तर आम्ही काय करणार?
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.